दिलेल्या त्रिकोणावरून आकृतीत किती त्रिकोण आहेत ते मोजायला आपण आज शिकणार आहोत. बघा, जेव्हा अशी आकृती येते तेव्हा काय करायचं, तर अशा आकृत्यांमध्ये आकडे टाकून घ्यायचे तीन, आणि यांची काय करायची आता बेरीज. एक अधिक दोन अधिक तीन काय आली? एक अधिक दोन तीन, तीन अधिक तीन सहा. किती त्रिकोण आहे त्याच्यात? सहा. आता अशा वेळेस काय करायचं, तर अशा त्रिकोणांमध्ये सुद्धा एक दोन तीन, एक दोन तीन आणि चार. आता यांची काय करायची बेरीज. एक अधिक दोन अधिक तीन, परत अधिक एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार. आता यांची काय करायची बेरीज. एक अधिक दोन तीन, तीन अधिक तीन सहा, सहा अधिक एक सात, सात अधिक दोन नऊ, नऊ आणि तीन बारा, बारा आणि चार सोळा. त्याच्यात किती त्रिकोण आहेत? सोळा. अशी आकृती आली तर काय करायचं, तर बघा अशा वेळेस इकडून आकडे टाकून घ्यायचे. बघा एक दोन, एक दोन, आणि याच्यामध्ये कोणता आकडा मोठा आहे? दोन, बरोबर.
दोन.
तर त्या दोनचा घन करायचा, म्हणजे दोनचा घन किती? बे दुने दोन, म्हणजे तीन वेळांचा गुणाकार करायचा. बे दुने चार आणि चार दुने आठ, म्हणजे याच्यात किती त्रिकोण आहेत? आठ. आता अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस सुद्धा आकडेच टाकून घ्यायचे. एक दोन तीन, एक दोन तीन. त्याच्यात कोणती मोठी संख्या आहे? ही. मग तीनाचा घन, तीनचा घन म्हणजे तीन गुणिले तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. आता तुम्हाला ओळखायला सोपं जाईल ना त्रिकोण?